बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून आता सर्वत्र राज्यामध्ये सर्वत्र उपोषण व आंदोलने सुरू झालेली आहेत संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये अद्यापपर्यंत या प्रकरणाचा छडा लागला नसल्यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये संतापाची लाट पाहायला मिळत आहे यामध्येच आज नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तहसील कार्यालय येथे सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले यात आरोपींची टेस्ट करण्यात यावी जेणेकरून जे नेते आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत ते उघड होईल तात्काळ यात जे आरोपी दोषी आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशा अन्य मागण्यांचे निवेदन आज तहसील कार्यालय अर्धापूर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आले या घटनेचा लवकरात लवकर छडा लावावा अन्यथा राज्य सरकार विरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी सकल मराठा समाज समाजाच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आला मागच्या एक महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष भैया देशमुख यांची अत्यंत निर्गुणपणे काही नराधमांकडून हत्या करण्यात आलेली आहे त्या हत्याची पार्श्वभूमी अशी आहे की मसाजोग येथे एक पवनचक्की प्रकल्प आहे त्या प्रकल्पावर मसाजूग येथील काही बांधव वॉचमन म्हणून कार्यरत आहेत तेथील दलित बांधव जे वॉचमन म्हणून कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांनी ड्युटीवर असताना जे संबंधित आता आपल्याला जे आरोपी सापडलेले आहेत ते आरोपी त्या पवनचकी प्रकल्पावर खंडणी मागण्यासाठी वारंवार येत होते त्या दिवशी तसाच प्रसंग झाला त्या दिवशी ते आरोपी खंडणी मागण्यासाठी आले असता त्या तेथील ती वॉचमॅन असलेल्या एका दलित बांधवाने सरपंच संतोषभया देशमुख यांना के कॉल केला सरपंच संतोषभया देशमुख त्या ठिकाणी गेले असता त्यांनी मध्यस्थ केली आणि त्या संबंधित सोनवण्या नावाच्या बांधवाला वाचवण्याचं काम संतोषभया देशमुख यांनी के केलं आणि त्याचाच राग मनात धरून त्या ठिकाणच्या त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी संतोष भैया देशमुख यांना अपहरण करून त्यांची अत्यंत निर्गुणपणे हत्या केली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ त्या हत्येच्या निषेधार्थ संबंध महाराष्ट्रभर गेली महिनाभर झालं निदर्शने मोर्चे सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज माननीय तहसीलदार साहेब यांना जे त्या प्रकरणामध्ये खंडणीच्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी जे वाल्मिक कराड नामक व्यक्ती आहे ती व्यक्ती संतोषबाई देशमुखांची हत्या झाल्यानंतर जवळपास बावीस तेवीस दिवस फरार होता म्हणजे नक्कीच त्या आरोपीची या हत्येच्या घटनेमध्ये काही ना काहीतरी भूमिका आहे मग तीच भूमिका या ठिकाणी त्या आरोपीची नार्कोटेस्ट करावी म्हणजे जे काही सत्य असेल या प्रकरणातलं उघड होईल अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो जर आपली मागणी मान्य नाही झाली भविष्यामध्ये आपण काय करू शकतो किंवा काय आव्हान करणार सध्या तरी आम्ही या प्रकरणामध्ये जो लढा लढत आहोत तो कायदेशीर आणि संविधानिक मार्गाने लढत आहोत आणि आम्हाला भारतातील न्यायालयावर आम्हाला नक्कीच विश्वास आहे की न्यायालय संबंधित न्यायालय आम्हाला न्यायाची भूमिका देईल अशी आम्ही आशा बाळगून आहोत त्यामुळे जोपर्यंत या प्रकरणामध्ये कायदेशीर आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा याच पद्धतीने सुरू ठेवू हो। वालिमिक करार आणि त्याच्यासोबतचे जे काही सात आठ गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार आहेत ते सर्व महाराष्ट्राला माहीत आहे ते तरी ते गुन्हेगार नाहीत असं काही नेत्याचं म्हणणं आहे त्याच्यामुळे त्याची नार्को टेस्ट करावी हे निवेदन आम्ही आज तहसीलदारांना देऊन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यासाठी ने निवेदन दिलेलं आहे आणि हे जर निवेदन देऊन जर ऐकत नसतील तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन तर करतच आहोत त्याचा वेगळा मार्ग सरकारनं आम्हाला हातात घ्यावा लागू नये हे विनंती कर करतो आणि माझे सदर्शन देतो सरकारचा खरोखर यांनी जर नाही आता निवेदनावर नाही केलं तर आम्ही सरकारचा निषेध या चार दिवसामध्ये करणार आहोत